पोलीस स्टेशन एम आय डी श्री मलकापूर हद्दीत काल दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे आसिफभाई अलीभाई सर्वधी राहणार टंकारा तालुका जिल्हा मोरबी जिल्हा गुजरात यांनी येऊन माहिती दिली की दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अनंत कृपा पेपर मिल समोरून एम आय डी सी दशे येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई अलिफभाई अकबरभाई सर्वदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार सण जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे पन्नास लाख रुपये देवाणघेवाणीच्या व्यवहाराचे पैसे आणून द्या तरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी खंडणी मागत आहेत तरी त्यांचा शोध घेऊन सुटका करावी अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सध्याचा प्रकार गंभीर स्वरूप असल्याने व विसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदारबाबतची माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक श्री विश्वपानसरे साहेब तर एस डी पी ओ श्री सुधीर पाटील सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने तत्काळ विषय विशेष पथक तयार करून आम्ही स्वतः विशेष पथकासह अपहृत इसम अलीभाई अकबरबाई यांचा मोबाईल नंबरचे करंट लोकेशन सायबर सेल बुलढाणा यांच्या मदतीने काढून सदरचे लोकेशन हे सिल्लोड ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत अंधारी गावाजवळचे आल्याने तत्काळ तेथे रवाना होऊन काही तासातच अफहृत इसम याची चार इसमांच्या ताब्यातून सुटका केली व त्यांना पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन एम आय डी सी मलकापूर येथे आणले आहे चार आरोपींना अटक करण्यात आली असून फिर्यादी नामे आसिफभाई अलीभाई यांच्या तक्रारीवरून पोस्टे एम आय डी सी मलकापूर येथे खंडणीकरिता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात दा आहे आला आहे अधिक तपास सुरू आहे